बायकांच्या होत्या पहिल्या बायका गीतं म्हणायच्या जुन्या बायका.
हा.
मग आमची आई पण आजी पण म्हणायची, अं, मागला सांगी ती मला मोहरला सांगवना, माझ्या नशिबा काही लिवलं भगवना. अशा पहिल्या बायका गीतं म्हणायच्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण ज्या रिक्षावाले आजी आहेत त्यांचा आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्या आजींना घरी बोलवले, खास कर घरी.
लाव द्या तिकडं,
हा या
कामाचा वेळ आहे.
आजी आपल्याकडे आल्या त्या. नमस्कार आजी, या.
नमस्कार.
आज खरं ठीक आहे, हो
थांबा, चप्पल काढते बाई, चपल्या सकट पायानं पडायला.
असं चला, इथंच राहतो मी वरती तिसऱ्या मजल्यावर.
हो या ये का दीदी.
या या,
बाई, ही आलं की
चला चला चला, येतं ते. हा सेन्सर आहेत ना. ओके
आहे का बरं?
बसा.
अरे राम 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 विठ्ठला पांडुरंगा. बारा वाजायला.
म्हणजे कसं झालं माहिती आहे का आजी, एक तर म्हणजे हे लोकांसाठी उदाहरण, ह्यात वाईट पण लोक असतात आणि चांगली पण.
होय की
काही काही वाईट असे म्हणतात, म्हणजे मला सुद्धा बऱ्याचशा अशा कमेंट आल्या की मुलगा आईला का पाठवतोय, ते बरं काय गरज आहे रिक्षा चालवायची, त्यालाच माहीत असं.
असं हाय हाय. मला सुद्धा म्हणते काय गरज आहे तुम्हाला रिक्षा चालवायची गरज? ज्याचं दुखणं त्यालाच माहित असतं, त्यालाच माहिती असतं. आता कोणाला सांगून उपयोग नाही.
हा
आणि प्रत्येकाला सांगितलं माणूस, एक माणूस नाव जायला असेल दहा माणसं नाव ठेवायला नाव ठेवायला ते.
नाव ठेवायला असतं, पण आपलं कर्म
बरं आता सांग, मी तर कुणाला सांगू शकत नाही, मी सांगत नाही काय मला ही नाही ती नाही, मी काय सांगायची काय गरज नाही. नाही म्हटलं तर कोण देत नाही, उलट नाव ठेवते. आणि मला सवय नाही नाही म्हणायची कुणाला.
नाव ठेवते,
मी आजपर्यंत तरण्याची म्हातारी झाली, दोन रुपये घेतलं तर मी लोकांचं लगेच कधी देईन असं मला वाटतं.
बरोबर आहे.
पण मी कधी लोकांकडं असं द्या मला नाही मला असं कधी नाही म्हटलं.
म्हणजे ते सुरुवातीपासूनच तुमच्या असं रक्तात भिनलेलं आहे की कष्ट करून खाणं
मी कष्ट करेन, मी मी कष्ट करते, कष्ट कष्टाचं मात्र त्याला चैन खाऊ देत नाही. माझा दे बाबा मला पाहिजे.
मला पाहिजे, बरोबर
हो मी असे कडपच नाही माझा स्वभाव.
नाही. मग आपण जो व्हिडिओ एक बनवला होता ना, त्याच्यानंतर अशा लोकांच्या कमेंट आल्या, ठीक आहे.
हो हा
तर मी कमेंटला उत्तर तर दिलेच, म्हणजे मी जास्त करून हे, कारण बरेचसे असे लोक, काही लोक बरी पण आहेत, त्यांनी चांगल्या कमेंट सुद्धा केल्या, ठीक आहे.
होय होय केलं केलं.
आणि जवळजवळ म्हणजे पण त्यांच्याकडं आपण
कुणाचं आपणाला हरामचं घ्यायचं नाही.
बरोबर आहे.
हरामचं घ्यायचं आहे का, कुणाचं चोरीचं घ्यायचं आहे का, कुणाचं लुबाडून घ्यायचं आहे का?
नाही.
कष्ट मी काही कष्ट करीन, माझ्या मनाचं काम.
होय.
मला कष्ट कराय कुणाची मनाई नाही.
हम्म.
नाव ठेवणारा ठेवा, नाव जाणार, नाव जाणार आणि नाव जा.
नाव नाव
त्यात काय मला कुणाचं लुबाडून घ्यायचं आहे का?
म्हणजे हे एक दुनियाची रेतच बनली आहे. अरे बाबा, रेत कोण चांगलं करतंय तर त्याला सपोर्ट करण्याच्या ऐवजी
दुनियाची रीत हाय. आणि त्यांची पण भावना कशी आहे, आता म्हातारी एवढी झाली आणि कशाला रिक्षा चालली, ही पण गोष्ट बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर आहे ते पण
त्यांना पण नाव ठेवायचं काय नाही का, तर आता ती गरज मला जी आहे ती त्यासनी सांगून काय फायदा, असं असतं. नावं ठेवते ती, ती पण त्यांचं पण बरोबर आहे. लोक नोकरीला आहे आणि काय आहे, म्हातारी कष्ट करतील का रिक्षा चालली होती आहे का नाही?
बरोबर बोलला.
हा मग बरोबर आहे.
बरोबर ठीक आहे.
मग असं मी माणूस म्हणतो त्याला बी बरोबर मार्क दिलीच पाहिजे, त्याचा बी बरोबरच आहे. पण माझं जे इथं काय थटतं या ती मलाच माहित, ती दुसऱ्याला माहित नाही.
ते कोणाला माहित, हा ते दुसऱ्यांना माहित नाही इतरांना.
माझं जे काय आणि माझं आहे ते कुणापुढं मांडलं तर त्याच्यावर कोण हे करत नाही, नावच ठेवत राहते. पण मग काय मला कोणाला सांगायची गरजच नाही. काय गरज आहे तेव्हा मला सांगायची? मी सांगत नाही कुणाला, मी कुणाचं हरामचं घेत नाही.
काय नाही, काय नाही.
मला मी खुरपाभर भांगारलं आगाव भांगलायची मला सवय आहे कष्ट करायची आणि त्याला मोबदला मागायची. पण अशी फुकट मी कुणाला मागितलं नाही, कडेपासून मला सवय आहे. आणि मला मनानं अशा माझ्या आया बाया देणार नाही ते मला कष्ट करणाराला.
नाही, कष्ट तर तुम्ही केलंच भरपूर, सुरुवातीपासून त्या कष्टातून आलाय.
हा सुरुवातीपासून माझी कष्टाचीच, माझं कष्टाचीच हाड आहे ती, मला कष्टातच, आणि मला कष्ट केलं तरच मला बरं वाटतं. बसलं तर माझ्या डोक्यात काय पण घुमतं.
बस,
आता कुणाला नड नाही काय, प्रत्येकाला नड आहे, प्रत्येकाला नड आहे.
प्रत्येकाला नड आहे, प्रत्येकाला.
आणि असं खास खळगाव होतच राहत्यात तरी त्याचा कुठलं कुठं जात्यात आणि त्याला नड येतीच येतीच,
असं नाही की किती पण मोठा तो करोडो रुपये कमवत असला तरी सुद्धा त्या हा येतेच. आणि एक दिवस पर मजुरी करून खातोय त्याला सुद्धा प्रॉब्लेम आहे, आणि करोडो रुपये कमवतोय त्याला सुद्धा प्रॉब्लेम आहे.
सगळ्यालाच सगळ्यालाच आहे. मग ही माझी इच्छा अशी असते की एखाद्याचं दहा रुपये घेतले तर मला वाटतं की कधी त्याचं दिन दिल्याशिवाय मला समाधान वाटत नाही. आणि सहसा मी कोणाचं घेतलंच नाही कडेपासून.
पण जीवनात म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जीवनात आनंदी राहिलं पाहिजे आपल्याला.
आनंदी राहायचं, आनंदी कसं राहायचं, अं, कुणाचं कर्ज हे असं वगैरे मला पटलंच नाही कडेपासून.
ठीक आहे.
मला म्हणते ती दुनियावर कर्ज आहे, तू कशाला कर्जाला नाव ठेवतीस. आपण आपली तोफीक पाहिजे माग द्यायची माणसाची, माग द्यायचं येणं असलं तर माणसाचं घेणं घेवावं.
अच्छा. हम्म.
आपणाला आता चार रुपये कुठलं याच आहे तरच माणूस घेत. आणि आता येणंच नाही कुठनं, आपण कष्ट करत राहिलं त्यातलं खादीलाच पुरणा झालंय आणि द्यायचं कसं लोकांचं.
बरोबर आहे.
ही इकडं माझं वाक्य आहे बघा,
चहा घ्या.
द्यायचं कसं लोकांचं.
चहा बशीमध्ये का?
असं माझा नवरा दारुडा होता, चार मला मुलं होती, तरी सुद्धा मी कष्टच करून खाल्लं. मी नवऱ्यावर सुद्धा इसामली नाही. मला दोन पैशाचा अनिल मिळवून आणि घालेल असं नाही. मला काय कालवणाला त्याला नसलं तर ती टाइम मी मारून खाल्लं काढलंय. मला सगळी सवय आहे. गरीबागत खायची बी सवय आहे, मोठ्यागत मिळालं तर मोठ्यागत खायचं चमचमीत, नसलं मिळालं तर बिन तेलाचं म्हटलं तरी कालवण खाल्ले ती आम्ही. आम्ही पण दिवस पुढं दिवस राहिला का तो राहत नाही, पुढं निघून जातो.
न राहत नाही ते, तेवढं मात्र खरं आहे.
हा, दिवस राहत नाही.
वेळ येते, त्या वेळेला सामोरं जाणं गरजेचं असतं.
हा, गरजेचं असतं. आपल्याला चैनीचं लोकांचं जर उपसून खायचं म्हटलं तर रोज चैनी करायची म्हटलं, आपण दारात आल्यावर खाल्लेल्या घासाचं पाणी होतं होतं म्हणजे ती माणूस म्हणतो तू मग तुला द्यायचं नव्हतं घेतलंच कशाला, असं होत.
होय, भरपूर शिकायला भेटतंय तुमच्याकडनं, भरपूर शिकायला भेटतंय म्हणलं.
हा, मग तुला द्यायचं होत नव्हतं तर घेतलंच कशाला, असं मग ही खाण्याचं काय उपयोग आहे का तसल्या खाण्यात, म्हणून मी कधी खाल्लं नाही.
कष्टानं कमवलेलं कधी पण ते अंगी पण लागतं म्हणतात आणि त्याची झोप पण शांत.
कष्टानं कमवले, अंगी लागतं म्हणजे लागतच. कसं लागतं माहित आहे का त्याला, काय आपल्या कष्टाच्या खाण्याला कोण आपणाला विचारा येत नाही का तो खाल्लंच म्हणून, ती कोण विचारा येत नाही. पण त्याचं घेऊन जर खाल्लं तर ती माणूस नक्कीच विचारा येतो, माझं घेऊन खाल्लंस द्याचाच कवा, आणि नाही तुला देणं होत तर खाल्लंस कशाला, याला उत्तर कोणी द्यायची, असं असतं.
हम्म, भरपूर आहे.
आणि मला कडेपासून सवय आहे. माझा चार दिर मी, माझा नवरा जारडा, चौघा दिरात मी चौघाच्या कुटुंबात राहिलेले, बरं वाटतंय.
मग कसं वाटतंय म्हणजे आज आला आमच्या घरी, खरं तर आमचं म्हणजे हे पुण्य म्हणायची तुमचं चरण आमच्या.
तुमची बी पुण्य आहे म्हणायची, माझं बी नशीब उजाळलंय म्हणायचं. मला तरी इथं असं कुणाच्या घरोघरी फिरायला नाहीतर असलं काय कधी मी जात नव्हती, का तर मी एकदम मी साधी आहे आणि मी कुणाच्या घरी जात नाही.
ओके, हो, बरोबर आहे.
मला असं शेरगावात म्हटलं तर मला कधीच बघायला सुद्धा शेरगाव नाही.
होय,
मी खेडेगावातली आहे आणि माहेर सुद्धा माझं खेडेगावच आहे. मग आता तुम्ही असं मला घरा घरोघरी आणताय, मला आनंद होतोय, मला बरं वाटतंय.
बरीच लोक म्हणजे आजकाल भेटले, काही काही नेते पण भेटले तुम्हाला, भेटले ना?
बरेच लोक हा भेटते ती, मला चांगलं मानते ती. हो हो, सगळे भेटले, हो बरं वाटतंय मला, मला आनंद वाटतो या.
आम्हाला काही सांगू शकताल आमच्या जीवनाच्या वाटचालीसाठी काय उपदेश?
आता तुमच्या जीवनाच्या वाटचालीसाठी सांगायला तुम्हाला आता दिवस चांगला आले, <laughs> तुमचं काय आता सांगायचं.
तरी पण असतंच की म्हणजे आपले जे जुन्या लोकांचे अनुभव आहेत ना, ते घेऊन पुढं घेऊन आपल्याला पुढं जाण्याचं आहे. किंवा तिला काय सांगू शकताल का?
तुम्ही जीवन जगला म्हणजे प्रत्येक स्त्रीला, तिलाच नाही की महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्त्रीसाठी तुम्ही एक उदाहरण आहात आजी.
हो की, पण आता मला तसं एवढं काय माझं डोकं चालत नाही काय सांगायला, दुसऱ्याला सांगायला. माझं काय असेल ते मी वाचते, दुसऱ्याला काय सांगावं हे मला कळत नाही. तरी सुद्धा तुम्हाला आपलं सांगते. पहिलं पहिल्या माणसांची जुन्या पद्धती, जुन्या रूढी ज्या होत्या ती वेगळ्याच होत्या. आत्ताची माणसं चांगली आहे ती, नवरा बायको मुलं मुली आता म्हणजे चांगली राहते ती कुटुंबात माणसं. तसं आमच्या वेळ काळात नव्हतं. हो, आमच्या काळात कायच ठिकाणी होतं पण माझ्यासाठी तरी नव्हतं. मी त्यातनं लय जाळपोळीतनं मी ही झाली, वर निघाली. पण माझी आपली कुटुंबातली माझी माणसं चांगली होती. माझा काही नवराच एकटा तेवढा आपला चांगला नव्हता मला.
बाकीच्यांनी साथ दिली.
बाकीच्यांनी साथ दिली, माझ्या दिरानी, नंदानी, सासून मला साथ दिली बाकीच्यांनी.
ओके.
त्यांच्या होत्या पहिल्या बायका गीतं म्हणायच्या जुन्या बायका.
हा,
मग आमची आई पण, आजी पण म्हणायची, अं, मागला सांगी ती मला मोहरला सांगवना, माझ्या नशिबा काही लिवलं भगवना. अशा पहिल्या बायका गीतं म्हणायच्या. आणि लय गीत गीत जर असली माझ्याकडे लय गीत आहे ती, पण आता ती जात नाही, दळण नाही, काय नाही. आमच्या आई बरोबर
त्यातलं एक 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 होऊन थोडस कडवा, एखादा कडवा, एक कडवा त्यातला
कोणचं म्हणू थांबा. काबिळीच्या पारी मी का दळण दळी ती, पहिली माझी ववी ववी सावंत माळ्या येईला, देव माझ्या त्या विठ्ठलाच्या हार घाली ती गळ्या येईला.
जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या आजी आता. हा चला.